प्रेक्षकांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत sangola mazaमध्ये. आता आपण आहे जवळा-सांगोला रस्त्यावर देशमुख वस्तीजवळील एक रस्ता या ठिकाणी खचलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात हा रस्ता खड्डा पडला असल्यामुळं नागरिकांची फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गैरसोय होत आहे. एक आशेचा किरण या बाजूनं रस्त्याच्या उजव्या बाजूनं एक थोडासा छोटासा रस्ता चांगला राहिला आहे आणि त्या रस्त्यावरून वाहनांची ये जा होत आहे. परंतु मोठमोठ्या गाड्या ज्या आहेत, चारचाकी असतील, ट्रक असतील, मालवाहतूक असेल, अशा गाड्यांना मात्र फार मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. परवाच या ठिकाणी एक अशोक लेलँडसुद्धा अडकलेलं होतं आणि या खचलेल्या रस्त्यामुळं अपघाताचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. प्रशासनानं मात्र या ठिकाणी निष्काळजीपणा दाखवलेला आहे. प्रशासनानं अगदीच या रस्त्यावर दुर्लक्ष केलेलं आहे आणि प्रशासनाचे डोळे कधी उघडतील या सगळ्या गोष्टींकडं आता सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मातब्बर नेते मंडळींचं सुद्धा या रस्त्यावरून येणं जाणं आहे. अगदी 1.5 ते 2 डझनापर्यंत या ठिकाणी घेरडी असेल, जवळा असेल, प्रत्येक गावामध्ये मोठमोठे नेते आहेत. परंतु आता कोणता नेता हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी समोर येतोय हेच औत्सुक्याचं ठरणार आहे आणि उत्सुकतेचं ठरणार आहे. कॅमेरामन वैभव मुकरेसोबत मी कैलास गोरे, sangola maza news, Jawala.